तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये आमच्या बहिणाबाईंच्या घरी तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. तर आम्ही आलेलो आहोत, मगाशी आलो आहे आणि आम्ही खरवस पण खाल्ला, पण व्हिडिओ काय बनवायचं आमच्या डोक्यात नाही. खरवस दाखव का तू दीदी?
जातोय मी घे लोकल इव्हेंटल्या दिवशी उद्या पुन्हा.
हां, तर ही गुलाबची फुलं आम्ही आणलेले आहेत.
होय होय ग. उद्या पौर्णिमा.
मी माझ्या चुलत बहिणीच्या लग्नासाठी आलेले आहे. त्यांचा आज आहे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम भरण्याचा कार्यक्रम आहे आणि आम्ही तिकडे जाणार आहोत.
हा धर.
आणि अनुश्रींच्या घरी आम्ही खरवस खाल्ला मगाशी आल्यावर आणि आता मी इकडे तयारी करतोय पुरी भाजीची. ऑलरेडी पीठ मळून ठेवलेलं आहे चपातीचं आणि इकडे आता भाजी कापायची चाललेलं आहे. फ्लावर, मटार, हा बस मटार आणि बीन्स आणि बटाटा असं.
पुरे घे तेवढा एवढा.
बीन्स बीन्स इंग्लिश
हां, असं आम्ही भाजी बनवणार आहे. भाजी बनवल्यानंतर ठेव ठेवलंय होत आहे तो
हे आणि हे ठेव म्हणलोय मी, लई होत आहे ना.
शूटिंग तीच करत आहे म्हणून चालतंय ना, तर आमची अनु अर्ध डोकं कट करून टाकते. होय, अनु पण शूटिंग करायला दिले ना, अशी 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 हलवते, अर्ध मर्द घेते.
बाबू ती ताट ठेव पाणी घे.
चला तर आता बनवूया हे सगळं आम्ही आणि मग तुम्हाला आम्ही बांगड्या भरण्याच्या कार्यक्रमाकडे जाऊ आणि तिकडे दाखवू.
पाणी होतं ग त्याच्यात तांब्यात.
अजून आला नाही ना कासार चैतू? आणि चैतू पण आमची आजच आली मग अशी, थोडा वेळ झाला.
छान बटाटे कापले होते.
होय, ह्याची बाबू, आमच्या दिदीची बाबू कापाले बघा. अनुश्री बटाटे कापाले बारीक कापून घेशील अनु?
घेणार घेणार घेणार.
हा,
बिनी बिनीस कापताय नाही ते बिनीस
हे आणून बघा, बीन्स कापल्यात मी बघा.
कापताय ते बिनीस कापताय, बावच्या कापताय.
तिकडे हो मा बसवू नाही ते.
बाई हिला लई जागा पाहिजे ग बाई. हो बाजूला व्हा जरा.
हे बटाटे कडूस कर मा चिरूश ना चांगले.
अगो बाई ग, कसं व्हायचं?
अहो टाक त्या पाण्यात ते.
सगळं बाजूला करा बटाटे असं तिचं म्हणणं.
हे बी कशात ठेव.
दीदी आमची कांदा टोमॅटोची प्युरी करायला इकडं.
घे त्यातला.
बघा, आत्या भाची आम्ही तयार झालेलो आहोत. आणि अनुश्री पण आमची, अनुश्री लई मेकअप करते बरं का, सगळ्यात जास्त अनुश्रीचा मेकअप. आमचं काय नसतंय, आमचं नुसतं लिपस्टिक लावतोय आम्ही. चैतूला तर आमच्या काय गरजच नाही, विदाऊट मेकअप आली तरी चालते. आम्ही बांगड्या भरायला चाललोय.
आलो थांब गाडी आणतो.
हां, गाडी बाहेर इकडनं घेऊन ये गाडी दीदी असं. हां, तर आम्ही गाडीवर जाणार आहोत.
बांगड्या.
चैतू आमची स्कूटी घेऊन यायला लागले, म्हणजे पाठीमागे लावले परड्यात गाडी, तर ती घेऊन येते पुढे दारामध्ये. चैतू आलेली आहे आमची. चला अनु बस,
कुठे बसू?
पुढे उभं राहा.
कुठे उभं राहू?
मागे बघ त्याला बारकी आज मामा कसा फोन लागेल.
हे आहे आमच्या नवरीबाईंचं घर आणि आम्ही आलेलो आहोत बांगड्या भरायला. चल ग चैतू, हे बघूया, चल नवरी दाखवूया. अजून भरायला बांगड्या
नाही नाही
नाही अजून भरा. मेहंदी बघू, छान काढली की अरे. कोणी काढली मेहंदी?
ऋतूच्या क्लासमध्ये
छान काढली, छान डिझाईन पण छान आहे.
हे आहेत आमचे पारंपरिक कासार.
परंपरिक लय दिसा सांग.
मी आज आले ना दोन दिवस लग्नासाठी चालू आहे खास. नाव ना त्यांची मम्मी. अरे बाबा
लूज घराला.
वर मैदा
नाही मम्मी, थांब की, फुकट भर नाव पैसे देणार की, व्यवस्थित घालवा. चढून असली तर मला घालून येते सई. देतो, थांब तुला.
घे की काढून.
मला इथे स्टेशनरी जाऊन
आणि कोण घालणार आहे आमची रानू आमची रुसून रुसून बसायची बाबा.
हं, यावा.
फुलजी. भारती दीदीची पोरगी.
हा, मी म्हटलो.
आमच्या फोन कर विचार माझं जीव.
हम्म. तर आता मी इकडं पुऱ्या लाटत आहे आणि आमची चैतू दिदी करून घेणार आहे पुऱ्या. आमची भाजी तयार आहे. दिदी भाजी दाखव का? फुगली का नाही?
फुगली.
घेतलो. बघा बुट्टीमध्ये एवढ्या टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या. बघा नवीन आलेल्या आहे पुऱ्या लाटणारी.
लाटताय बघ.
पीठ घालून आधुरी.
पीठ कशा बा लाट.
हे बघा आमच्या पुऱ्या फुगलेल्या पुऱ्या. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. आणि आज आहेत आमच्या बहिणीच्या हळदी आणि मी सगळे तयार झालेलो आहोत. ही आहे आमची आई, ही आहे आमची वहिनी कविता आणि ही आहे क- माझी भाची चैतन्य आणि ही आहे मी. <laughs> मी म्हणजे सौ ज्याचं चॅनल आहे ती अनामिका पाटील. तर आम्ही चाललेलो आहोत हळदीला आणि आम्ही कशा दिसायला ते सांगा बरं का. आम्ही सगळ्यांनी पिवळं पिवळं घातलंय, आईनं आमच्या ऑरेंज घातलंय. तर चला जाऊया हळदीला. आमची नवरी दाखवतो आणि आमच्या इथला काय चंदगडी कार्यक्रम कसा असतो हळदीचा तो तुम्हाला मी दाखवतो.
हे बघा दोघी माई लेकी कशा दिसाल्यात, छान दिसाल्यात. नाही खरं बघा व्हिडिओमध्ये बघा नंतर छान दिसालाय. आणि हळदीच्या लग्न घरामध्ये सोडण्यासाठी आमचे दादा पण तयार झालेले आहेत आपला पोशाख करून.
टोपी काढू पाहिजे.
नाही राहू दे, थंडी वाजाले, थंडीच्या इकडे थंडी आहे आमच्याकडं. ही आहे आमची नवरी, किती सुंदर दिसाले, छान दिसाले छान. आता बघूया पाहुणे, हे सगळे पाहुणे मंडळी. छाय का ग, छाय का? होय शूटिंग यायला पाहिजे. आणि कोण आलं? सोनू मेवना, सृष्टी, हॅलो. आणि कोण आहे? भारती आमचं मॅडम, ओळखायला येईना तुम्ही, सुंदर दिसालाय. ए रामाकाऊ इकडे बघ, ए रामाकाऊ, हे आमचं रामाकाऊ. हे तर शूटिंग करायला मी हिला नक्की सगळ्यांनी कमेंट करा, छान दिसाले म्हणा. हा हा ए तू बाळा उठ रे, करा की ग. अन मला लल काळजा मंदी आणि हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी. घ्यायची साडी इकडे उगे वहिनी, इथे उभा राहा पद्माकडे तिथे छबी येऊ नाही ग, इकडे उभा राहा की का जोड पडवला इथे बरा दिशेनास. तर मी सांगतो व्हिडिओ मध्ये, ही आमची वहिनी आणि आमच्या वहिनीची लहान बहीण ही, आणि ही तीन नंबर को सुनावणी करिश्मा, आणि वहिनीची मधली बहीण दोन नंबरची कोण राहून देत. आणि हे छबी आमची वहिनीची तीन नंबरची बहीण ना ग, तीन नंबर, दोन नंबर, ही दोन नंबर, ही तीन नंबर. आता हे कशाची विधी चालू आहे?
हे विधी नाही ग, काकणं बांधणे.
हा काकण म्हणणे हळदीच नव्हे,
हा, हळदीच इडे पुजून काकणं बांधणे. हे काकणं बांधून आणण्यात हो पाहुण्यानो.
आणि साखरपुड्याची साडी, साखरपुडा बी झाला नाही की नाही?
हो होय.
हा
होय.
सूत बी आणा म्हणजे सूत. गोड बोलता ना, गोड बोलता ना.
पाण्याचा डोली घे म्हणाले.
तर मंडळी, आम्ही ननंद भाऊजया कसा दिसतोय, खूप दिवसांनी एकत्र आलोय, लोक आलाय म्हणून फोटो घेतोय आणि शूट पण घेतोय.
थांबा, त्याने उतरून दे.
पाहुणे आले पण हात नाही हात नाही. ते ठेवा असं. ते नारळ आणि हत्ती दोन केली तुम्ही एकदा हे करा.
इथनं जाऊ इकडं ना.
मागे करा जरा. कर मागे. नाही नाही,
अरे थांब रे, हात घालू नको.
शिल्लक आहे.
आहे जागा. हो, जरा पुढे मागे आहे आहे. नाही नाही, बरोबर आहे ते. मागे नाही जागा, पॅक आहे ते, बंद केलेला आहे.
मी या करतो ते आता तिथे. हे खाली इथे हे करून खाली बसा.
मी सांगलो त्यांना नाही त्याकडे.
हा वैसा इकडे बघा. हा इकडे बघा.
आणि कोण आहे?
कसलं केलं ना ते?
ए,
अजून अजून इथं काय नाही तर नाही.
आहे पहिलं पहिलं ते आता
थांब का, थांब का.
मामा मामा.
अनुश्री बघा, हे असं लावलेलं आहे हळदीचं, हल्दी फंक्शनचं वाईब्स, हल्दी वाईब्स. हा, आता आम्ही जेवायला चाललोय आणि हळदीचा कार्यक्रम होणार आहे थोड्याच वेळात. आधी आम्हाला जे जिरायला पाहिजेत ना लवकर, डान्स बिन्स करायला पाहिजे आम्हाला, त्यामुळे आम्ही चाललोय जेवायला आधी. हे आमची छबू, ही सगळी मंडळी. तर आम्ही जेवायला बसलेलो आहोत आणि आमच्याकडे असं गवत घातलं जातंय खाली, त्याला आमच्याकडे पिंजार म्हणतात. हाय हाय वाडा रे, बस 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 बस. हे हुग्गी म्हणतात आमच्याकडे ह्याला, हुग्गी गव्हाच्या रव्याची असते, गुळ घालून करतात. तू घेतली नाहीस बाळा? हे वाढपी चालू झालेले आहेत. असं आमच्याकडे मांडवामध्ये बसून जेवण वाढण्यात येत आहे.
बीबी बघले
हां नाही, अरे लक्षात येणार रे.
नाही मुलं.
अजून एक वाट मला.
मग आता आलेलं आहे लोणचं, वाढ रे लवकर. तर त्याच्यानंतर
ब्लॉग ब्लॉग युट्यूब वर. अरे
आता आलेली आहे डाळ, बस.
मी विसरलो सगळं.
त्यानंतर वांग बटाट्याची भाजी. Thank you. हे आमचे बंधुराय आहेत, नवरीचे बंधू. <laughs> घेऊया आता आम्ही, हळदी लागतायत तिकडं.
आता चेहरा दिसणार. ए बाय, उभे राहा जरा. जरा इकडे बघा सगळे. इकडे माडे.
देवाच्या देवकरण्या येऊ सांगा. देवाच्या देवकरण्या येतो मानत्या तू हळदीचे दुडू देवत्या तू.
हा, इकडे बघ. हा, रेडी.
तुफानसी झाली.
ठीक आहे.
कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतंय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतंय ग. दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतंय ग, दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतंय ग, दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतंय ग.
A B.
ए जागा देवा ग, त्या जागा देवा मध्ये. ए नाच नाच. ए निकिता नाच द्या. नाचा ग. वर मग बरोबर आहे. बघितलं सगळ्या. अशा प्रकारे आमचा हा हळदीचा डान्स आणि उद्या आहे लग्न. तर मंडळी उद्याचा व्हिडिओही बघायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आम्ही नवरीबरोबर पण थोडासा डान्स केला, <laughs> नवरीच्या आईनं पण डान्स केला आणि खूप मज्जा आली. आणि उद्या दुपारी लग्न आहे बारा वाजता. आमच्याकडं हळद पहिल्या दिवशीच असते, लग्ना दिवशी हळद अजिबात लागत नाही आमच्याकडं. तर आमच्या चुलत्यांची ही एकुलती एक मुलगी आहे आणि त्यांची ती नवरीबरोबर जी पकडून नाचते ती तिची आई आहे. <laughs> दोघीजणी तेवढ्याच वाटत आहेत. <laughs> तर मंडळी चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.